भाजपचा मी भाजपचा सभासद नाही भाजपचा सभासद नाही आजही नाही भाजप किंवा फसवा फसवा पक्ष लोकांना वापरायचं सोडून द्यायचं मी गेले पंधरा वर्ष अतुल बरोबर मी काम केले तिन्ही टर्मला काम केलं ज्या वेळेला संधी आली गोपनची त्यावेळेला हे फक्त मी भाजपचीच लोक फक्त पाहिजे असतात म्हणून मी ही थासल, थासल, ते म्हणून लोकशाही चालणाऱ्या आघाड्या काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल गट गट असेल त्या प्रवाहातच आहे कारण लोकशाही भाजपच्या विपुल करारमध्ये त्याचा उपयोग होणार नाही निश्चित भाजप ह्या वेळेला बॅक फुटा तुम्हाला गेलेले दिसतो पाटील वार्ड नंबर ए मध्ये काम करतो दोन हजार साली नगराशोगराश सोळा देऊन बावीस एकवीस होतो सेवेसाठी पंचवीस वर्ष योगदान आहे सरक्षण असेल असेल सगळ्या कामात पुढाकार असतो माझी उमेदवारी नगराध्यक्षाची होती पण काय अडचणीमुळं होऊ शकलो नाही त्यामुळं मला लोकशाही आघाडीकडं उमेदवारी माझी निश्चित केलेली आहे मला या वार्डामध्ये लोकांनी घेण्याचा आग्रह केला त्यामुळे मी एक नंबर आहे मला विजय हा निश्चित आहे तेवढं सांगू